ही गोष्ट खरी आहे की सन्माननीय राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहेत आणि मला असं वाटतं येणाऱ्या काही तासातच स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले, कोणाला भेटणार आहेत, काय होणार, या सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या तासात स्पष्ट होतील.
मनसेने काही 2 ते 3 जागांचा प्रस्ताव ठेवलाय का, अशावर चर्चा देखील आहे. एकमध्ये दक्षिण मुंबई, शिर्डी आणि नाशिक असा काही प्रस्ताव आहे का मनसेचा?
माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्माननीय राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत, ते कोणाला भेटतायत, कशासाठी गेले, त्या गोष्टी येणाऱ्या काही तासात स्पष्ट होतील. मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा असेल.
संदीपजी, अशी देखील चर्चा आहे की बाळा नांदगावकर ह्या नेत्याचं नाव आहे ते आग्रहानं पुढे येताना पाहायला मिळतं सातत्यानं. दक्षिण मुंबईमधून बैठका देखील झालेल्या आहेत अशी माहिती समोर येत आहे. दक्षिण मुंबईवर क्लेम तुमचा कायम दिसतो आहे आणि बाळा नांदगावकर तुमचे उमेदवार असतायत असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय.
असं आहे की सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्याचं गोष्ट नाहीये.
काल राजसाहेब जेव्हा दिल्लीमध्ये पोहोचले त्यावेळी पत्रकारांनी त्यांना
गेल्या 2-3 वर्षामध्ये भाषणामधून नेहमी नेहमी म्हणतात की महाराष्ट्रात राजकारणाचा चिखल झालेला आहे. मग आता या ज्या चिखलामध्ये मनसे सुद्धा उतरणार का?
नाही, चिखल झाला ही वस्तुस्थितीच आहे ना. 2019ला सुरुवात झाली त्याची, ज्या वेळेला shivsena आणि भाजप यांनी एकत्र निवडणुका लढवल्या, लोकांनी एकत्र त्यांना सरकार बनवण्याचा कौल दिला. असं असताना shivsena जाऊन काँग्रेसच्या मांडीवर बसली, त्यामुळे चिखलाची सुरुवात ही तिकडनंच झाली.
मग आपणही त्या चिखलात उतरणार का?
मुळात विषय असा आहे की महाराष्ट्राचं हित कशात आहे हे लक्षात ठेवून राजसाहेब निर्णय घेतील.
राजसाहेब भाषणामध्ये एक गोष्ट सातत्यानं म्हणायची की माझ्या हाती एक हाती सत्ता द्या, मी विकास करून दाखवतो. तर आता अशा या तीन लोक जे Mahayuti मध्ये
मला असं वाटतं अजून बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट व्हायच्या, त्या होऊ द्या, त्याच्यानंतर आपण निश्चितपणे बोलू.